नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला गवारीची शेंगाची एकदम वेगळ्या पद्धतीने कशी भाजी बनवायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याच्या अगोदर चॅनलला कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा स्किप न करता. तर इथे गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहे मी आणि छान अशा निवडून घेतलेल्या आहेत, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या शेंगामध्ये पाणी टाकायचं आहे आणि छान हाताने चोळून ह्या शेंगा धुवून घ्यायच्या आहेत. छान आपल्याला ह्या शेंगा 1 ते 2 पाण्याने व्यवस्थित अशा चोळून धुवून घ्यायच्या आहेत. तर आता हे एका पाण्याने मी स्वच्छ ह्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, परत दुसरं पाणी टाकून शेंगा छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर मी इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि आपला तवा छान गरम झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, शेंगा टाकायच्या आहेत आणि छान आपल्याला ह्या शेंगा भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही म्हणाल की शेंगा का बरं भाजून घ्यायच्या आहेत, तर शेंगा भाजून घेतल्यामुळे छान चव येते भाजीला. तर आता आपण काय करायचं, आपल्याला छान असे चमच्याने व्यवस्थित फिरून घ्यायचे आणि छान शेंगा भाजून घ्यायच्या आहेत. तर ह्या शेंगा भाजून घेण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये शेंगा छान आपल्या ह्या भाजून होतात. तर 4 ते 5 मिनिटांमध्ये आपल्या शेंगा छान भाजून झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त असे काळे काळे डाग पडलेले आहेत, थोडेसे ब्राऊन कलरचे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या शेंगा एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचे आहेत. आणि ह्या शेंगा प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि काय केलेलं आहे, ह्या शेंगा मिक्सरमधून जाडसर अशा वाटून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये मोहरी टाकायची आहे. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. तर इथे मी अर्धा छोटा चम्मच मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर तेवढीच आपण जिरे टाकलेले आहे, अर्धा छोटा चम्मच. मोहरी जिरे छान आपली तडतडली आहे. आता यामध्ये आपल्याला एक कांदा टाकायचा आहे, बारीक छान असा चिरून घेतलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला इथे कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत, ते सुद्धा छान धुवून आणि बारीक असे कट करून घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडासा हिंग टाकायचा आहे, अर्धा चमच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. छान अशी जाडसरच कुटून घेतलेली आहेत मी, जास्त बारीकसुद्धा नाही केलेली. आणि छान आता आपल्याला काय करायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. तर कांदा छान ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर आवडीनुसार आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तर मी ते एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता.
त्यानंतर यामध्ये आपल्याला धने पावडर टाकायची आहे. तर धने पावडरसुद्धा मी एक मोठा चमचा घेतलेली आहे. त्यानंतर छोटा चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये एक टोमॅटो टाकायचा आहे. तर टोमॅटो मी छान असा स्वच्छ धुवून आणि बारीक कट करून घेतलेला आहे. तर टोमॅटोसुद्धा इथे मी छोटाच घेतलेला आहे. तर या पद्धतीने छान असा बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, टोमॅटो आणि मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर आपण हे एक चमचा मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. आपल्याला नंतर मीठ टाकायचं नाही, कारण मिठामुळे लवकर आपला टोमॅटो मऊ होईल. तर टोमॅटो टाकल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे किंचित, म्हणजेच आपला मसाला जास्त खाली लागणार नाही आणि लवकर शिजेल. त्यामुळे थोडंसं अगदी पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटानंतर आपण चेक करून बघूया. तर 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर बघू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा मस्त आपला मऊ झालेला आहे. तर आपण छान हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी आपल्याला कसुरी मेथी टाकायचं आहे आणि छोटा अर्धा चमचा आपल्याला यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे आणि छान एकदा हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर मसाले छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे गवारची शेंग. तर गवारची शेंग मिक्सरमधून बारीक केल्यामुळे यामुळे काय होतं, हे मसाले सगळे शेंगामध्ये मुरतात आणि शेंगाला खूप छान अशी अप्रतिम चव येते. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्ही कधीही बघितली नसेल अशी ही रेसिपी, खायला तर एकदम चविष्ट होतात ह्या शेंगा. तर शेंगा छान परतून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर शेंगदाणे मी छान असे भाजून घेतले. त्यानंतर त्यावरची साल काढून मिक्सरमध्ये छान बारीक कूट करून घेतलेला. तर आता आपण काय करणार आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. छान 1 ते 2 मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजेच अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामधलं थोडंसं पाणी टाकत आहे मी, थोडं विसरून घेतलेलं होतं भांडं, तेच पाणी टाकत आहे आणि आपल्याला यामध्ये परत थोडंसं पाणी टाकायचं आहे. परत थोडंसं यामध्ये मी पाणी टाकत आहेत, म्हणजेच आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी मी थंडच टाकलेलं आहे. अर्धा ग्लासपेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर अर्धा ग्लास आपल्याला मिक्स करून घ्यायची आणि भाजीला एक छानशी अशी उकळी द्यायची आहे.
तर अर्धा ग्लास पाणी टाकल्यानंतर आपल्याला छान भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि भाजी छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम
उकळी आल्यानंतर आपल्याला काय करायचं, फ्लेम कमी करायची आहे. कमी करायची आहे. तर भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यावर झाकण ठेवायचं आहे 7 ते 8 मिनिटासाठी. 7 ते 8 मिनिटांनंतर आपण चेक करूया. तर 8 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया, बघूया आपली गवारच्या शेंगाची भाजी कशी झाली ते. तर बघू शकता खूप छान अशी आपली भाजी रेडी झालेली आहे आणि मस्त तेल सुटलेलं आहे. तर खूप छान होते ही भाजी. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की करून बघा.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला लवकरच नोटिफिकेशन येईल. तर धन्यवाद.